दुखात दुखायला लागलाय आणि पुन्हा टीका करायला सोपं आहे. थोडक्यात निवडणुका आल्या. आता निवडणुका आल्या म्हणल्यानंतर अनेक जणांच्या सुप्त इच्छा जाग्या झाल्या. काय सावकार, खरे का नाही? बरोबर आहे का नाही सतीश भाऊ? दोन महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका आल्या. शिवाजी भैया, ओ रणछोडदास, आता निवडणुकी समोर आल्या तर या समोर आल्यानंतर निवडणुकीत हा कार्यक्रम बदनाम झाला पाहिजे. अरे आपल्यापैकी कुणाला माहित नसेल, आज माझं भाषण फेस लाईव्ह ऑन रिअल जिथं कुठं जात असेल त्या सुद्धा शेवटच्या व्यक्तीला माहित नसेल की तीन दिवसापूर्वी माझ्या परळीतले एक हजार घर पाण्याखाली होते. त्या एक हजारला एक हजार घरात मी स्वतः चिखल तुडवत गेलो. आणि आज सांगायला अभिमानानं वाटतं की ज्यांचं सगळं काही त्या पुरात गेलं त्यांच्या नाश्त्या जेवणापासून ते राशन पर्यंत आम्ही सर्व जबाबदारी याच नाथ प्रतिष्ठानने घेतली. आणि मी उद्या आपल्याला सांगतोय, शब्द दिला होता की प्रत्येक कुटुंबाला ज्यांनी आपलं सर्वस्व गेले, भांडे गेलेत, राशन गेले, घरी घालायला कपडे नाहीत, अशा सर्वांना नाथ प्रतिष्ठानकडून प्रत्येक कुटुंबाला त्या ज्याचे पंचनामे झाले दहा हजार रुपये हे नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी दिले जाणार आहेत. काही जणांनी टीका केला, जशा टीका केल्या तशा त्यांनी आभारही मानले. आपल्याच परळीच्या सुषमाताई अंधारेंनी टीका केल्या, म्हणजे कृषी मंत्र्याला असा कार्यक्रम शोभतो का? ज्यावेळेस त्यांना कळालं की कृषी मंत्र्याचा हे नाथ प्रतिष्ठान दहा एकर दहा हजार रुपये या एका कुटुंबाला मदत देणार आहे, त्यावेळेस त्यांनी सुद्धा आपल्या कार्यक्रमाचे आभार मानले. हे सुद्धा एक आगळं वेगळं परिस्थिती आपल्याच कामातून आपल्याला निर्माण करावी लागते. आज शेतकरी संकटात आहे. कृषी मंत्री म्हणून आणि सरकार म्हणून मी शेतकऱ्याच्या पाठीमागा, ज्या शेतकऱ्याचं सबंध नुकसान झालंय त्याला क्रॉप इन्शुरन्स करून पंचवीस टक्के अग्रिम तर मिळणारच आहे, एनडीआरएफ मधून मदत मिळणारच आहे. आणि एवढंच नाही, खऱ्या अर्थानं आता आपला शेतकरी सरकारचा लाडका झालाय. लाईट बिल मागचं मागचं लाईट बिल पुढचं, मागचं भरायचं नाही, पुढचं द्यायचं नाही. पुन्हा वर्षाला बारा हजार. त्यामुळे मी जरी कृषी मंत्री असलो आणि आज आमचा महाराष्ट्रातला कृषक जरी संकटात असला तर त्या संकटाच्या काळात हे सरकार आणि कृषी मंत्री खंबीरपणानं उभे आहेत. त्यांना आजपर्यंत मिळाली नाही एवढी अभूतपूर्व मदत येणाऱ्या काळात मिळवून देण्याची जबाबदारी मी या ठिकाणी देतो. आजकाल राजकारण असं चाललंय की राजकारणामध्ये अनेक जणांना गुदगुल्या व्हायल्यात. शेवटी मला या परिस्थितीवर दोनच वाक्य बोलावं वाटते. सही वक्त पर करवा देंगे, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास. कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं, कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं. मला एका गोष्टीचा अभिमान आहे, आनंद. मला अनेक जणांनी विचारलं की तुम्ही रश्मिका ताईंना या ठिकाणी का बोलवतो? पुष्पा हिट आहे, सुपर डुपर हिट आहे, एनिमल तो पूरा नहीं देखा, जो भी देखा चार्टर देखा तो चार्टर भेजा. मला अभिमानानं सांगावं असं वाटतंय की या रश्मिका ताई येणाऱ्या काळात एक चित्रपट येतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा, युगपुरुष जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजाच्या सुनबाई म्हणून कोण काम करत असतील तर त्या रश्मिका आहे, हे आपल्या सर्वांच्या समोर सांगणं माझं कर्तव्य आहे. कृती सनून आल्या, यायला वेळ आहे. त्यांनी सीतेचं काम एवढं उत्कृष्ट केलंय की आम्ही रामायणामध्ये वाचताना रामायण रामानंद सागर साहेबांची सिरियल पाहत असताना दीपिक दीपिकाला जी सीता पाहिलं त्याच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं सीतेचं एक कलाकार म्हणून आपल्यातलं रूप आगडलं, ते रूप कृती सननच्या इथं आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेलच. म्हणून आज आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आपण वेळ दिला या नाथ प्रतिष्ठानची प्रतिष्ठा वाढवली. एक दिवस निश्चित येईल की या सर्व मान्यवरांची कला आज त्या उद्घाटनाला आल्या. मैं मेरी तरफ से आपको जबान देता हूं रश्मिका जी कि आप जैसा उद्घाटन के तौर पे इस परली में आए हैं, ये फंक्शन इससे भी बड़ा होगा जहां आप खुद परफॉर्म करने के लिए भी आओगे. हम एक बार बुलाने के बाद छोड़ते नहीं हैं. मुझे याद है जब गोविंदा जी, जिसको चिच्ची भैया आज भी कहते हैं, जिनका गाना भले ही वो उम्र से थोड़े, मुझे अभी भी नहीं लगता, मैं तो उनसे छोटा लगता हूं, मेरे बहुत गहरे अच्छे दोस्त हैं, लेकिन फिर भी उनका गाना मैं से मीना सेना साथी से मुंह से जाता ही नहीं है. पहली बार बुलाया था, मुझे आशीर्वाद दिया. मुझे मालूम नहीं था कि मैं यहां बैठा वाला एक, बैठने वाला एक साथी यहां आके कब भाषण करेगा. उन्हें आशीर्वाद दिया था कि तू यहां आके बोलेगा. दूसरी बार बुलाया, दूसरी बार बुला के उन्होंने जो आशीर्वाद दिया वो आशीर्वाद के साथ हमने भी उनका एहसान जताया. ऐसे लोग परली के बड़ा दिल रखने वाले हैं. इसलिए आपका तो स्वागत करता ही हूं, तुमच्या सगळ्यांचंही स्वागत करतो. येणाऱ्या दहा दिवसात अतिशय चांगले, जगातले चांगले कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. कुठल्याही कार्यक्रमाला कसलंही गालबोट लागू देऊ नका, एवढी कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतो. आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी एकच माझ्या मनातली इच्छा आणि स्वप्न सांगतो की आपलं शहर औद्योगिक दृष्ट्या, आध्यात्मिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या पुढे गेलं पाहिजेच, पण त्याच्यासोबत आपलं हे शहर साहित्यातून, कलेतून सुद्धा आणि शेतीतून सुद्धा पुढे गेलं पाहिजे. हे स्वप्न मला पूर्ण करायचंय. त्याच्यासाठी एकोणीस वर्ष खर्च केले. येणारा काळ सुद्धा आपल्याला खर्च करावा लागणार आहे. ते फक्त आणि फक्त या मातीची वेगवेगळी ओळख संबंध जगभर झाली पाहिजे. प्रभू वैद्यनाथाच्या या मातीची ओळख संबंध जगभर झाली पाहिजे, एवढंच माझं काम आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.